नुकत्याच दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील सादर केलेल्या आर्थिक बजेटमध्ये वडसा-गडचिरोली रेल्वे मार्गासाठी भरीव एकशे वीस कोटी निधी मंजूर. खासदार अशोक नेते यांची पत्रकार परिषदेत माहिती. वडसा-गडचिरोली रेल्वे मार्गासाठी एकशे वीस कोटी मंजूर. गडचिरोली वडसा ते गडचिरोली या रेल्वे मार्गासाठी यापूर्वी तीनशे बावीस कोटी रुपये मंजूर झाले आहे. नुकत्याच सादर झालेल्या केंद्र सरकारच्या बजेटमध्ये पुन्हा एकशे वीस कोटी रुपये मंजूर झाले आहे. त्यामुळे रेल्वे मार्गाचे काम जोमाने सुरू आहे. राज्य सरकारकडूनही त्यांचा पन्नास टक्के वाटा या प्रकल्पासाठी मिळणार असल्याचे यावेळी खासदार अशोक नेते यांनी सांगितले. गाव चलो अभियानांतर्गत भाजपातर्फे संघटनेचे काम. खासदार अशोक नेते व जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे याची पत्रकार परिषदेत माहिती. गडचिरोली संपूर्ण देशभरात भारतीय जनता पार्टीतर्फे गाव चलो अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत गडचिरोली जिल्ह्यातील प्रत्येक गाव व बूथवर भाजपाचे प्रमुख पदाधिकारी मुक्कामी थांबणार असून या प्रवासी कार्यकर्त्यांकडून केंद्र व राज्य सरकारच्या योजनांची माहिती प्रत्येक घरापर्यंत पोहोचवीत मतदारांशी संपर्क साधणार असल्याची माहिती खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा अनु जनजाती मोर्चाचे अशोक नेते व जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे यांनी कॉम्प्लेक्स जवळील शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. दहा वर्षाच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने देशात सर्व क्षेत्रात प्रचंड गतीने विकास केला. गरीब कल्याण, महिला सशक्तीकरण, देशाची अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा अशा अनेक क्षेत्रात मोदी सरकारने मोठी कामगिरी करत आंतरराष्ट्रीय पातळीवरही देशाचे नाव उंचावले आहे. मोदी सरकारला भाजपा शासित अनेक राज्य सरकारांनीही उत्तम साथ देत आपापल्या राज्यात मोठा विकास केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने केंद्र आणि राज्य सरकारांची यशोगाथा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी देशभरात गाव चलो अभियान सुरू करण्याचा संकल्प केला आहे. या अभियानात प्रत्येक गावात व बुथवर भाजपाचे प्रशिक्षित प्रवासी कार्यकर्ते मुक्कामी थांबून बुथवर पूर्णवेळ लक्ष केंद्रित करणार आहेत. बुथवरील प्रत्येक घरी मोदी सरकारने राबविलेल्या योजनांची माहिती दिल्या जाणार आहे. आगामी निवडणुकांची तयारी म्हणून भाजपने बूथ मजबूतीकरणावर भर दिला आहे.
बुथस्तरावरील मतदारांशी संवाद साधून त्यांच्या मनातील भावना जाणून घेण्यासाठी वरिष्ठ नेते, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी हे प्रवासी कार्यकर्ते म्हणून बुथस्तरावर मुक्कामी जाणार असल्याची माहिती भाजपच्या अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री तथा खासदार अशोक नेते आणि जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे यांनी येथे पत्रकार परिषदेत दिली. हे अभियान येत्या अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. त्यासाठी जिल्हा संयोजक म्हणून भाजपच्या किसान मोर्चाचे प्रदेश सचिव रमेश भुरसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय विधानसभानिहाय संयोजकांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. त्यात गडचिरोलीसाठी प्रकाश गेडाम, आरमोरीसाठी सदानंद कुथे तर अहेरीसाठी संदीप कोरेत यांची नियुक्ती केली आहे. याशिवाय चोवीस मंडळांमध्ये चोवीस संयोजक नियुक्त करण्यात आले आहेत. जिल्हाभरातील नऊशे तेहतीस बुथवर हे अभियान राबविले जाणार आहे. या अभियानात सर्वसमावेशक बुथरचनेची तपासणी केली जाणार असून आवश्यक ते बदलही ते करतील. गडचिरोली प्रतिनिधी Babu Qureshi, news twenty four, aapki awaz.
तरुणावर भर दिलेला आहे, कामगारावर दिलेला आहे आणि सर्व जे घटक आहेत सर्व घटकासाठी हे बजेट आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये वडसा-गडचिरोली रेल्वे लाईन आपण मी छापलं होतं, आपल्याला माहीत आहे, मी स्वतः पाहणी करून आलो. दहा दहा किलोमीटरचं दोन कॉन्ट्रॅक्टरला टेंडर दिलेलं आहे, त्यांचं काम चालू आहे. मी स्वतः जाऊन आलो, पाहून आलो काय स्थिती आहे, काही अडचण आहे. फॉरेस्टची अडचण होती तर तुम्ही दूर केली. सुधीर भाऊ मुनगंटीवार फॉरेस्ट मिनिस्टर आहे, त्यांच्यासोबत एक बैठक लावून काही अडचणी येत होत्या, काही झाडं काटल्या जात होते पण ते काढू देत नव्हते. ते संबंधित अधिकाऱ्यांना आपल्या वनमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत. आता त्याला म्हणजे हे जे वडसा-गडचिरोली हा रेल्वे मार्ग जो होता, हे पूर्वी चारशे कोटीचं बजेट होतं, चारशे कोटी. पण वाईल्ड लाईफ वाईल्ड लाईफ जो फॉरेस्टचा विभागाचा एक पार्ट आहे, त्यांनी हां त्यांनी याच्यात दखल दिली होती, अडचण निर्माण केली होती. त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही फ्लायओव्हर करा. तर आम्ही मग त्याच्यासाठी मी एक बैठक पण लावली होती. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस सी एम होते, नितीनजी गडकरी होते फॉरेस्ट मिनिस्टर, त्यावेळेस अर्थमंत्री आणि फॉरेस्ट मिनिस्टर सुधीर भाऊ पण होते, त्यांच्या समेत एक बैठक लावली होती. त्यावेळेस त्यांनी होकार दिला होता, पण होकार दिल्यावरही त्यांनी एन ओ सी आम्हाला दिली नाही. शेवटी त्यांनी मी परत मग लोकसभेत हा विषय मांडला आणि लोकसभेत विषय मांडल्यामुळे आपल्या केंद्राकडून यांना सूचना गेल्या की ताबडतोब हे काम करा. आता त्याच्यामध्ये फॉरेस्ट विभागाचे अधिकारी मानले मानले नसल्यामुळे मग तो वाढ त्याचं हे वाढलं, कोटेशन वाढलं, म्हणजे चारशे कोटीचं एक हजार शहाण्णव कोटी झालं.
परत अजून क्युरी काढली त्यांनी या ठिकाणी कॉरिडॉर, म्हणजे वडसा गडचिरोलीमध्ये कॉरिडॉर आपण घ्या म्हणून, म्हणजे इथं वाघाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. तर आम्ही याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं, म्हटलं कॉरिडॉर करायचं नाही, कॉरिडॉर जर घेतलं तर विकास कामं कोणतेच झाले नसते. म्हणून आपण सुधीर भाऊला सांगून अधिकाऱ्यांसोबत एक बैठक लावून आम्ही तो प्रस्ताव केंद्राकडे पाठवून दिला नाही. पण मात्र त्याची किंमत परत अजून वाढली, एक एक हजार अठ्ठ्याऐंशी कोटी, अठराशे अठ्ठ्याऐंशी कोटी झाली टोटल. तर त्याच्यात नऊशे चौवेचाळीस कोटी राज्य सरकारने द्यायचे आहेत आणि नऊशे चौवेचाळीस कोटी केंद्र सरकारने द्यायचे.